नाही ना, आता भारतीय जनता पक्ष, शिंदे सेना यांच्याबरोबर काम करणं कार्यकर्त्याला बी आणि सर्वसामान्य मतदाराला बी फार अवघड जाते.
विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. अजितदादा गटातील माजी आमदार शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत. विधान परिषदेवरील माजी आमदार बाबाजानी दुर्रानी यांनी पक्षप्रवेशाची घोषणा केली आहे. आज सकाळी रामा हॉटेल छत्रपती संभाजीनगर येथे माझे नेते शरदचंद्रजी पवार साहेबांसोबत प्रदीर्घ चर्चा झाली. आज दुपारी दोन वाजता राष्ट्रवादी भवन संभाजीनगर येथे पवार साहेबांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षात माझा प्रवेश होणार आहे, असं दुर्रानी यांनी सांगितलं. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी परभणी दौऱ्यात बाबाजानी दुर्रानी यांच्या पाथरी येथील घरी जाऊन त्यांची भेट घेतली होती. यावेळी दोघांमध्ये बंद दाराआड चर्चा झाल्यामुळे तेव्हापासूनच दुर्रानी पक्षांतर करणार असल्याच्या चर्चांना उधाण आलं होतं. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर बाबाजानी दुर्रानी अजित पवार यांच्यासोबत गेले होते. निधी मिळवण्यासाठी त्यांनी हा निर्णय घेतल्याचं बोललं जात होतं. मात्र वर्षभरात ते दादा गटाबाबत फारसे समाधानी नव्हते. त्यातच मुस्लिम समाजाकडून दुर्रानींवर महाविकास आघाडीत जाण्याबाबत त्यांच्यावर दबाव होता. बाबाजानी दुर्रानी हे पाथरी विधानसभा मतदारसंघातून लढण्यास उत्सुक आहेत. शरद पवार गटात प्रवेश करून त्यांनी विधानसभेच्या रिंगणात उतरण्याची मोर्चे बांधणी सुरू केल्याचं दिसतंय. Bureau report, Maharashtra news twenty four.